आजचा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हा सगळ्यांना एकच विनंती आहे की मी जे हे प्रयोग सांगते ते तुम्ही आपल्या आयुष्यात करायला सुरुवात करा. मग बघा, तुम्हाला तुमचा आनंद नक्कीच मिळणार आहे, कारण प्रत्येकाला आनंद मिळवण्याचा हक्क आहे. त्यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न आहे. चला मग आज करूया विचारांचा कचरा साफ. आपल्या घरात कचरा झाला की आपण साफसफाई करतो. जर आपल्याला वेळ नसेल तर आपण दुसऱ्या कुणाकडून तरी करून घेतो. पण आपले काय? आपण तर आपला तर सोडा, दुसऱ्यांचा पण कचरा आपल्या डोक्यात घेऊन फिरत असतो. बोला आता मग काय करायचे? काढायचे का बाहेर? काय वाटते? सोपे आहे का कठीण? तसं पाहिलं तर सोपे आहे, नाहीतर कठीण. चला एक प्रयत्न करून बघूया. जास्त झाला आहे तर एक एक करून बाहेर काढूया. जसे जसे विचार येतील ते पहिले लिहून काढा आणि त्या प्रत्येक विचाराला एक प्रश्न विचारा. तो किती गरजेचा आहे? नसेल तर त्यावर कट मारा. जर तो गरजेचा आहे तर त्यासमोर त्याचे सॉल्युशन लिहा. मग बघा कसे हलके वाटते. कारण तर सगळ्यांनाच माहिती असेल, पण तरी पण मी सांगते, मेंदूला सतत काही काम करायचे असते. तो सतत आपल्याला आठवण करून देत असतो. आता एकदा पेपरवर लिहिले की झाले त्याचे काम. आहे का गंमत? आता बघा हां, कोणीतरी कधीतरी काही बोलले असेल. ती व्यक्ती कदाचित ह्या जगात पण नसेल, पण तिचे शब्द आपल्या विचारात कायम राहतात. त्याने आपणच आपल्याला दुःख देतो. त्या व्यक्तीने एकदाच बोलून दुखावले असेल, पण आपणच आपल्याला हजार वेळा दुखावतो. मग सांगा, इथे दोषी कोण? आपण का ती व्यक्ती? म्हणून सांगते, स्वतःला त्रास करून घेऊ नका. बोलायला तर सोपे वाटते, पण करायला कठीण आहे. आपण तर देव नाही आहोत की आपण सहज दुसऱ्याला माफ करावे. पण आपल्याला त्रास होत असेल तर सॉल्युशन आपल्यालाच काढावे लागेल. जेवढ्या लोकांनी तुम्हाला दुःख दिले आहे ते सगळे पेपरवर उतरवा आणि पेपर जाळून टाका, नाहीतर त्याचे बारीक बारीक तुकडे करून डस्टबिनमध्ये टाका आणि एक मोठा श्वास सोडा. मग बघा कसे बरे वाटते का. असे थोडे दिवस करा, बघा तुम्ही विसरून जा आणि मोकळे व्हाल. विचाराने आपल्याला त्रास होतो तो आपण एवढा जवळ घेऊन बसतो का? आपणच आपल्याला दुःख देतो. आपण जास्तीत जास्त वेळ विचारांमध्येच गुंतलेलो असतो. आपल्यासमोर जे सत्य आहे ते आपण पाहत नाही. कधी भूतकाळात तर कधी भविष्यात. त्यामध्ये आपल्या वर्तमानाचे सँडविच होत आहे.
कधी उदास वाटले तर तुम्ही तुमच्या आनंदाच्या गोष्टी आठवा आणि आपण आपला वर्तमान आनंदी बनवू शकतो. भूतकाळाच्या आठवणी पुसून टाका ज्या आपल्याला त्रास देतात. कशाला दुसऱ्यासाठी झुरावे, कशाला दुसऱ्यासाठी झुरावे, आपण आपल्यासाठी जगावे. सुंदर आहे हे जग, सुंदर आहे हे जग, आपण त्याच्यासाठी जगावे, आपण त्याच्यासाठी जगावे, आपण त्याच्यासाठी जगावे.